बातमी क्रिकेट विश्वातील. आयसीसीने 2 खेळाडूंवर केली मोठी कारवाई. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात पार पडलेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमधील दुसऱ्या सामन्यात ऑस्ट्रेलियाने भारतावर 10 विकेट्सने विजय मिळवला. मात्र या सामन्यापेक्षा जास्त चर्चा ही भारतीय गोलंदाज मोहम्मद सिराज आणि ऑस्ट्रेलियाचा फलंदाज ट्रेव्हिस हेड यांच्यातील वादाची झाली होती. मैदानात दोघांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. यावरून आता आयसीसीने मोहम्मद सिराज आणि ट्रेव्हिस हेड या दोघांवर कारवाई केली आहे. मात्र या कारवाईमुळे मोहम्मद सिराजचं मोठं नुकसान झालं आहे. एडिलेडमध्ये दिवस रात्रची कसोटी खेळताना मैदानात गोलंदाज मोहम्मद सिराज आणि फलंदाज ट्रेव्हिस हेड यांच्यात मोठा वाद झाला. आयसीसीने सिराजवर 20% सामना फीचा दंड ठोठावला आहे. सिराजला ही शिक्षा ट्रेव्हिस हेडसोबत झालेल्या वादामुळे मिळाली होती, परंतु सिराजवर दंडात्मक कारवाई करताना आयसीसीने ट्रेव्हिस हेडवर कोणताही दंड ठोठावलेला नाही. मात्र सिराज आणि हेड या दोघांना आयसीसीने एक एक डिमेरिट पॉइंट दिले आहेत. आयसीसीने सिराजला आचारसंहितेच्या कलम 2.5चे उल्लंघन केल्याप्रकरणी दोषी ठरवले आहे, तर ट्रेव्हिस हेड हा आचारसंहितेच्या कलम 2.13चे उल्लंघन केल्याबद्दल दोषी आढळला आहे. त्यामुळे सिराज आणि हेड या दोघांनी मॅच रेफरी रंजन मदुगले समोर आपल्यावर लागलेले आरोप स्वीकारले आहेत. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.